चंदगडच्या विकासासाठी शिवाजीरावांना सहकार्य करणार, सावर्डे येथील सत्कारप्रसंगी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची हमी. तालुक्याचे नंदनवन करण्यासाठी शिवाजीरावांना मनापासून साथ देणार. चंदगडसाठी जे काही चांगलं करता येईल ते करण्याचे प्रयत्न करू, असे वचन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. इनाम सावर्डे येथे आयोजित जाहीर सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी खासदार धनंजय महाडिक होते. प्रास्ताविक अनिल शिवनगेकर यांनी केले. मंत्री आबिटकर म्हणाले, जय जवान जय किसान मेळाव्यात आजी माजी सैनिकांनी केलेल्या संकल्पाचा आनंदोत्सव साजरा होत असून असा नैतिक अधिष्ठान असलेल्या कर्तृत्ववान माणसाचा शिवाजीरावांना पाठिंबा आहे. निस्वार्थी व्यक्तिमत्व असून ते आपणासाठी कधीच काही मागत नाहीत. मतदारसंघाच्या विकासासाठी जे जे मागतील ते अग्रक्रमाने देण्याचा आपला प्रयत्न आहे. खासदार धनंजय महाडिक म्हणाले, जिल्ह्यात, राज्यात आणि केंद्रात भाजपाची सत्ता असल्यामुळे चंदगडच्या विकासात आता अडचण येणार नाही. आरोग्य, शिक्षण, पाणी, उद्योग याचा मास्टर प्लॅन करा, त्याला आमची साथ असेल. आमदार शिवाजीराव पाटील यांनी तालुक्यात आरोग्याच्या सुविधा कार्यक्षम करण्याबरोबरच M B B S college, nursing कॉलेजसह महिलांना स्वतंत्र हॉस्पिटलसाठी आरोग्यमंत्र्यांनी सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करतानाच बोलण्यापेक्षा करून दाखवण्याचा माझा मानस आहे. लोकांना कामांची पोचपावती दिल्याशिवाय राहणार नसल्याचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी स्पष्ट केले. व्यासपीठावर माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, अशोक चराटी, नथाजी पाटील, सचिन बल्लाळ, शांताराम पाटील, लक्ष्मण गावडे, संतोष तेली, अनिरुद्ध केसरकर, जयवंत चांदेकर, उदयसिंग सरदेसाई, केरबा पाटील, गंगाधर व्हसकोटी, गिरजादेवी शिंदे, ज्योती पाटील, अशोक कदम आदींची उपस्थिती होती.